शेकडो रुग्णांनी घेतले नेत्र तपासणी शिबिराचा लाभ. जागतिक तीर्थक्षेत्र शिर्डीतील श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट व आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डी पिंपळवाडी रोड येथील साई 9 या अयोध्या हॉस्पिटलच्या परिसरात अतिशय मोठ्या स्वरूपात हे शिबिर संपन्न झालंय. साई भक्त साईराज अरुण गायकवाड व साईभक्त अरुणराव शिंदे गायकवाड, साईभक्त कैलासवासी लक्ष्मीबाई शिंदे पाटील यांचे पणतू व त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी हे शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. राहता तालुक्यातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. ट्रस्टच्या वतीने उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर व स्टाफ मोठ्या संख्येनं शिबिर यशस्वी होण्यासाठी उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून या शिबिराला सुरुवात करण्यात आली. खेडोपाड्यातील वयोवृद्ध रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. प्रचंड प्रतिसाद या शिबिराला मिळाला. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना केलाय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ट्रस्ट आणि रोटरी, लायन्स, लिओ यांच्यामार्फत हा जो अयोध्या हॉस्पिटल आणि झुनझुनवाला शंकरा जे हॉस्पिटल आहे त्यांच्यामार्फत हा जो शिबिर आयोजित केला आहे, हा फार मोठा उपक्रम आहे. सुरुवातीला मुंबईचे लायन्स येऊन इथं शिबिर घ्यायचे, पण ते समोवती बंद पडले आहेत. त्यामुळं या शिबिराची फार आवश्यकता होती. आताच गायकवाड साहेबांनी सांगितलं की आम्ही हे सतत घेणार आहोत. हा खरोखर फार फार स्तुत्य उपक्रम आहे. साईबाबा त्यांना अशीच प्रेरणा देवो एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
हॅलो, नमस्कार. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टतर्फे आज मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहे. त्यासाठी Leo, Lions, Rotary, Ayodhya hospital यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे मोफत नेत्रनिदान शिबिर आज होत आहे आणि मोतीबिंदू विरहित पूर्ण शिर्डी अभियान लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टनी आयोजित केलं आहे. याला सगळ्यांची तुमची साथ असली तर ते जरूर बाबा पूर्ण करून घेतील. ओम साईराम.
परिषद अध्यक्ष मुंबईमध्ये आहे. तर ह्या विभागामध्ये लक्ष्मीबाई ट्रस्ट, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट ह्या माध्यमातून आज शिर्डीमध्ये मोफत डोळे तपासणी आणि मोफत मोतियाबिंदू ऑपरेशन होत आहे. ॲक्च्युली खरं तर साईराज यांच्या संपर्क असून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं. मला सांगितलं की आमच्या विभागात पण तुम्ही जसं काम करता तुमच्या मुंबईमध्ये फ्री ऑफ चार्जमध्ये 10 वर्ष झाले आम्ही मुंबईमध्ये हे काम राबवतो.
तसंच आम्ही त्यांनी मग कॉन्टॅक्ट केला, मी सुद्धा कॉन्टॅक्ट करून आपले आय झुनझुनवाला शंकराचार्य यांच्यामार्फत या विभाग शिर्डीमध्ये सुद्धा हा कॅम्प त्यांना रिक्वेस्ट केली, शिर्डीमध्ये सतत कॅम्प झाला पाहिजे, कारण शिर्डीमध्ये खूप शेतकरी गोरगरीब लोक आहेत, त्यांच्याही डोळ्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे. आणि त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी माझ्या एका शब्दाला ऐकून त्यांनी ताबडतोब यांच्या इथे कॅम्प दिला. त्यांना आपण पुन्हा रिक्वेस्ट केली की आपण या विभागामध्ये सतत कॅम्प व्हावा, की गरिबाचं डोळ्यांचं ऑपरेशन कोण डोळ्याकडे कोण लक्ष देत नाही, बाकी हातापाया दुखलं लक्ष देतात, पण डोळ्याकडे कोणीही लक्ष, सगळे केअरलेस करतात. आज उद्या जाऊ करून तो डोळ्याचा विकार खूप वाढतो. म्हणून ह्या विभागामध्ये त्यांनी सतत सेवा केल्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि मला विशेष बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे त्यांचा.
आर झुनझुनवाला शंकरा I hospital, श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट या च्या माध्यमातून आपण इथे हा कॅम्प आयोजित केला आहे. मी आर झुनझुनवाला शंकरा I हॉस्पिटलमध्ये युनिट हेड म्हणून काम करतो. तर खरडबोल सर मला म्हणाले होते की शिर्डीमध्ये अशा प्रकारचं काम करण्याची खूप मोठी गरज आहे आणि शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत 15,000 मोफत नेत्र शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. तर हे जर काम आपण या ठिकाणी करू शकलो आणि जास्तीत जास्त लोकांना मोतीबिंदू मुक्त करू शकलो तर त्यातनं एक नवीन जीवन, नवीन दृष्टी आपण त्यांना देऊ शकतो. तर या प्रकारचे कॅम्प आपण सातत्याने या ठिकाणी करू आणि या सगळ्या परिसरामध्ये किमान एक 15,000 मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्याचा संकल्प आज या शुभदिनी आपण करू आणि या ट्रस्टच्या माध्यमातनं आणि शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातनं, आर झुनझुनवाला शंकरा I हॉस्पिटलच्या माध्यमातनं आपण एक चांगलं काम या ठिकाणी सुरू केलं आहे. हे असंच अखंड चालत राहील याची मी शाश्वती देतो आणि तुम्ही सेवा करण्याची संधी आम्हाला दिलीत त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आज इथे I camp शिबिर गोरगरीब लोकांसाठी मोफत करण्यात आलेलं आहे. Laxmibai Shinde Trust, Lions Club, Leo Club, Rotary Club यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने गोरगरिबांसाठी मोफत सेवा मिळावी. चष्मे, डोळ्याचे ऑपरेशन्स, मोतीबिंदूचे ऑपरेशन्स सगळी व्यवस्था फ्रीमध्ये केली जाईल. तरी सगळ्या गोरगरीब लोकांनी याचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने लोक 9 वाजेपासूनच इथं उपस्थित आहे. आत्ताच 100, आता 10:30 वाजले, 10:30 वाजेपर्यंत 100पेक्षाही जास्त रुग्णांची तपासणी इथं झालेली आहे आणि सगळ्यांना मोफत सेवा दिली जाईल मोतीबिंदू शिबिरासाठी सुद्धा. तेव्हा सगळ्यांनीच याचा लाभ घेतलेला आहे. गोरगरिबांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
तर शिबिराचं आयोजन केल्याबद्दल श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे रुग्णांनी आभार व्यक्त करत असेच कार्य त्यांच्या हातून घडावे अशा शुभेच्छा व्यक्त केल्या.
शहर में ये श्री लक्ष्मी साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्ट शिरडी, इन्होंने ये जो आई शिविर जो रखा है ये बहुत ही उम्दा है, क्योंकि आजकल जो महंगाई बढ़ रही है और महंगाई की वजह से जो गरीब लोग ऑपरेशन वगैरह नहीं कर सकते और जो अपना इलाज नहीं कर सकते हैं, उनके लिए ये बहुत ही अच्छा है ना कैंप भरा हुआ है. ये जो अपने जो आई स्पेशलिस्ट है झुनझुनवाला शंकरा आई हॉस्पिटल में, इन्होंने ये बहुत अच्छा काम किया है और ऐसा ही हमेशा ये काम करते रहे, ये हम परवरदिगार से दुआ करते हैं. मेरा नाम फिरोज तांबोळी.
तर संपलं, लागलंय आता.
मग आता तुमचे डोळे इथे तपासले तर काय म्हटले डॉक्टर?
डॉक्टर म्हणे एक डोळा खराब, पण हे याच्याने बी कमी दिसत ना.
हा हा.
एक तर खराबच आहे आणि दुसऱ्याने बी कमी दिसत.
कशी सुविधा इथं करण्यात आली?
हा, चांगली झाली.